हॅलो सखी, SAKHIS KITCHEN MEENAKSHIमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी घरच्या घरी चटपटीत चविष्ट न्यूडल्स कसे बनवायचे ते दाखवणार आहे. हे न्यूडल्स एकदम सॉफ्ट लुसलुशीत होतात, तुम्हाला नक्कीच आवडतील. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण पहा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. इथे मी हे हक्का न्यूडल्स घेतलेलं आहे. याचे तीन ते चार तुकडे करून घ्यायचे म्हणजे व्यवस्थित खाता येतं. नंतर चांगल्या उकळत्या पाण्यामध्ये हे तुकडे घालून घ्यायचे आणि मीडियम गॅसवर सात ते आठ मिनिटे उकळून घ्यायचं आहे. आपल्याला सॉफ्ट नूडल्स बनवायचे आहे, त्यामुळे सात ते आठ मिनिटे व्यवस्थित उकळून घ्यायचे. उकळताना थोडीशी तेलाची धार घालायची म्हणजे नंतर नूडल्स सुटसुटीत होतात. आता एका चाळणीमध्ये निथळून घ्यायचं आहे आणि यावर गार पाण्याचा हबका मारायचा. कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये राई आणि जिरं घालून घ्यायचं. लसणाचे तुकडे घालून घ्यायचे. लसूण थोडा यामध्ये जास्तच घालायचा आहे. आवडीप्रमाणे हिरवी मिरची घालायची. थोडंसं परतलं की कांदा आणि कढीपत्ता घालायचा आहे. मी कोवळ्या पातीचा कोवळा कांदा कट करून घेतलेला आहे. थोडा वेळ चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित परतला की त्यामध्ये थोडासा आल्याचा किस घालायचा आणि बारीक कट केलेला टोमॅटो घालून घ्यायचा आहे. टोमॅटो थोडा वेळ परतल्यानंतर यामध्ये स्वच्छ धुवून बारीक कट केलेल्या भाज्या घालून घ्यायच्या, ज्या न्यूडल्समध्ये आवर्जून घातल्या जातात. मी कोबी, गाजर, शिमला मिरची आणि वाटाणा घेतलेला आहे. भाज्या थोड्या बारीक कट करायच्या. मी इथे भरपूर प्रमाणात भाज्या घेतलेल्या आहे, त्यानिमित्ताने भाज्याही आपल्या पोटात जातात. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे आणि मीडियम गॅसवर भाज्या चांगल्या फ्राय करायच्या आहेत. दोन मिनिटे यावर झाकण ठेवायचं आणि एकदाच ठेवायचं. भाज्या पुन्हा एकदा चांगल्या फ्राय करून घ्यायच्या आहेत. माझ्याकडे थोडीशी कोवळी कांद्याची पात होती, ती मी घालून घेतलेली आहे. घरच्या घरी भरपूर भाज्या घालून छान चटपटीत चविष्ट शिवाय लुसलुशीत न्यूडल्स खायला खूप छान लागतात आणि पचायलासुद्धा सोपं जातं जर तुम्ही अशा पद्धतीने न्यूडल्स बनवले तर. एकतर अशा भाज्या कच्च्या सॅलडच्या रूपात खाव्यात किंवा व्यवस्थित वाफवून तरी खाव्यात.
भाज्या छान परतून घे घ्यायच्या आहेत. भाज्या चांगल्या परतल्यानंतर यामध्ये थोडीशी धनेपूड घालून घ्यायची, थोडीशी हळद, मॅगी किंवा न्यूडल्स मसाला घालून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचा आहे. यामध्ये मी थोडासा कांदा लसूण मसालासुद्धा घालणार आहे. खूप छान देशी चटपटीत चव येते. आणि यामध्ये आता न्यूडल्स घालून घ्यायचे आहे. चाळणीमध्ये तसेच ठेवल्याने त्याचा गोळा झाला, पण जसजसे मिक्स होत जाईल तसतसं मोकळं होत जातं. तुम्ही बघू शकता. मी न्यूडल्सचे तीन ते चार तुकडे करून घेतलेले आहे, त्यामुळे खायलाही सोपं जातं. थोडेसे सॉफ्ट शिजवलेले आहे, पण खूप नाही शिजवायचं, मोकळे सुटसुटीत राहिले पाहिजे. आणि असे साध्या सोप्या पद्धतीने घरच्या घरी असे न्यूडल्स तुम्ही नक्की बनवून बघा, खूपच छान लागतात. न्यूडल्स चांगले परतल्यानंतर यामध्ये दीड चमचा टोमॅटो केचप किंवा टोमॅटो सॉस घालून घ्यायचा, दीड चमचा सोया सॉस घालायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे, चांगलं परतून घ्यायचं आहे. हे न्यूडल्स कोरडे किंवा सुके न करता लुसलुशीत करायचे आहे, त्यामुळे यामध्ये दोन ते तीन चमचे न्यूडल्स शिजवलेलं पाणी घालून घ्यायचं आणि परत एकदा व्यवस्थित मिक्स करायचं आहे. न्यूडल्स जवळजवळ बनवून झालेले आहेत. यावर मंद गॅस करून अगदी दोन मिनिट झाकण ठेवायचं आहे, मंद गॅस करून. दोन मिनिटांनी तुम्ही बघू शकता आपले न्यूडल्स एकदम सुटसुटीत आणि लुसलुशीत झालेले आहे आणि खूप सॉफ्ट झालेत. असे न्यूडल्स खायलासुद्धा खूप छान लागतात आणि सगळे मसाले व्यवस्थित मुरल्यामुळे छान चटपटीत चविष्ट अशी चव येते. तुम्ही नक्की बनवून बघा, कमेंटद्वारे कसे झाले ते सांगा आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूलाच बेल आयकॉन असते तीसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या रेसिपीज तुम्हाला ताबडतोब पाहता येतील. Thank you, bye.